नुकत्याच संपन्न झालेल्या सी एच्या परीक्षेत संतभूमी पैठणच्या हर्ष सतीश लखोटिया याने विशेष प्रावीण्य मिळवत संभाजीनगर जिल्ह्यात दुसरा क्रमांक पटकावून पैठण शहराचे नाव लौकिक केले. त्याच्या या यशाचे संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपान पाटील भुमरे, पैठण तालुक्याचे भावी आमदार विलासबापू भुमरेंसह तालुक्यातील अनेक राजकीय सामाजिक मान्यवरांनी कौतुक करत अभिनंदन केले. इतकेच नव्हे तर त्याच्या या यशाबद्दल त्याचा पैठण तालुक्यातील हातगाव येथे भव्य सत्कार करण्यात आला. हर्ष हा संत एकनाथ महाराजांची भूमी असलेल्या पैठण येथील सुप्रसिद्ध गजानन ट्रेडर्सचे संचालक सतीश लखोटिया यांचा सुपुत्र आहे. शैक्षणिक क्षेत्रात त्याने दहावीपासूनच विशेष प्रावीण्य मिळवले. विशेष म्हणजे सी एच्या पहिल्या वर्षात त्याने भारतात सदोतीसवा क्रमांक तर दुसऱ्या वर्षी संभाजीनगर जिल्ह्यात तिसरा क्रमांक मिळवून आपली उज्ज्वल यशाची चुणूक दाखवली. नुकत्याच संपन्न झालेल्या सी एच्या परीक्षेत हर्षने संभाजीनगर जिल्ह्यात द्वितीय क्रमांक मिळवून पैठणकरांना सुखद आश्चर्याचा धक्काच दिला. त्याच्या या यशाचे श्रेय तो आपल्या आईवडिलांसह गुरुजनांना देतो. भविष्यात यू पी एस सीच्या तयारीसाठी तो दिल्लीला जाणार आहे. I S व्हायचे त्याचे ध्येय असल्याचे तो सांगतो. हर्ष सतीश लखोटिया याच्या या यशाबद्दल त्याचे संभाजीनगर जिल्ह्याचे पालकमंत्री संदीपान पाटील भुमरे, भावी आमदार विलासबापू भुमरे, पैठण तालुका व्यापारी महासंघाचे अध्यक्ष ज्ञानेश्वर उगले, रामेश्वर सुसे, माजी नगराध्यक्ष दत्ता गोरडे, माजी नगरसेवक सतीश पल्लोड, माजी नगरसेवक आप्पासाहेब गायकवाड, कल्याण पठाडे, राजूसेठ सारडा, सुनील बलदावा, हदगावचे सरपंच अरुण मातंग, उपसरपंच बद्रीनाथ बर्गे, भाजपचे कार्यकर्ते निलेश मंत्री, सुनील बलदावा, माहेश्वरी सभेचे आनंद लोहिया, राधेश्याम तोष्णीवाल, जगदीश नागोरी, नाथसेठ पोरवाल, कल्याण बरकसे, अमृत देसरडा, जगदीश नागोरी, कैलास बलदावा, पवन लोहिया, विक्रम गव्हाणे यांच्यासह राजकीय सामाजिक मान्यवरांनी कौतुक करत उज्ज्वल भविष्यासाठी त्यास शुभेच्छा दिल्या. संभाजीनगर समाचार न्यूज चॅनलसाठी सुनील टाक. संतभूमी असलेल्या पैठण शहरातील गजानन ट्रेडर्सचे मालक असलेले सतीश लखोटिया यांचे सुपुत्र हर्ष लखोटिया आपल्यासोबत आहेत. हर्ष लखोटिया, आपले संभाजीनगर समाचार या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण गेल्या दोन दिवसापूर्वी सी एची परीक्षा पास केली आणि या सी एची परीक्षेत आपण संभाजीनगर जिल्ह्यामधून द्वितीय आलात. पुढे काय करणार?
सी ए परीक्षा पास झाल्यानंतर माझं पुढे यू पी एस सी करण्याचे ध्येय आहे. यासाठी माझी दोन महिन्याची जी आर्टिकलशिप आता राहिली आहे ती मी पुणे इथे जाऊन पूर्ण करणार आहे आणि दोन महिन्यात जेवढी माहिती गोळा करता येईल यू पी एस सीची तेवढी गोळा करून पुढे जाऊन मला यू पी एस सीची तयारी करायची आहे, जी की मी दिल्लीमध्ये जाऊन करण्याचा विचार करत आहे.
बरं, आपण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सी ए परीक्षेत द्वितीय आलात, दुसरा आलात, तर यासाठी आपले आईवडील यांनी आपल्यास काय मदत केली?
खरं सांगायचं झालं तर घरच्यांचं, आईवडिलांचं आणि आजी आजोबांचं समर्थन हे खूप जास्त होतं. वडील बिझनेसमॅन असल्यामुळे लहानपणापासूनच फायनान्सची रुची होती, त्यामुळे मी घरच्यांच्या सर्वांच्या संमतीने सी ए जॉईन केले. सी ए जॉईन केल्यानंतर सुरुवातीपासूनच मला आजी आजोबा, आई वडील आणि माझ्या भाऊ बहिणीचं खूप समर्थन होतं. त्यांनी मला नेहमी प्रोत्साहन दिले की मी सी एमध्ये म्हणजे दोन कदम पु पुढे जाऊन फक्त पासच होय व्हायचं नाही तर चांगल्या मार्काने पास होण्यासाठी त्यांनी मला नेहमी प्रोत्साहन दिले.
अच्छा, तर आपण सी ए परीक्षेत जे यश मिळवलं त्याचं कौतुक संभाजीनगर समाचारच्या वतीनं आम्ही करतोच, पण आपण जे यश मिळवलं त्याचं श्रेय कोणाला देणार?
माझ्या या यशचं सर्वात महत्त्वाचं श्रेय जातं ते माझ्या घर घ घरच्यांना, म्हणजेच माझे आजी आजोबा, आई वडील आणि माझे भाई भाऊ बहीण. यानंतर जे सर्वात मोठं श्रेय जातं ते माझे प्रिन्सिपल, जिथे मी आर्टिकलशिप करतो आहे ते राठी राठी अँड कंपनी, आणि माझे टीचर्स ज्यांच्याकडून मी माझे क्लासेस घेतलेत, ज्यांच्याकडून मी क्ला क्लासेस घेतले. आणि याच्या व्यतिरिक्त जे श्रेय जातं ते माझ्या मित्रांना, माझ्या काही खास मित्रांना, ज्यांनी मला नेहमी प्रोत्साहन दिले आणि जेव्हा जेव्हा मला म्हणजे मी डाऊन फील करत होतो तेव्हा ते समोर येऊन मला उभं राहण्यासाठी आणि परत प्रयत्न करण्यासाठी नेहमी प्रोत्साहन करत होते. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माझी शाळा, जिथून मी माझे दहावीपर्यंतचे शिक्षण घेतले, त्या शाळेने मला सुरुवातीपासूनच अशी विचारधारणा मनामध्ये रोवली होती की पुढे जाऊन आपल्याला मोठे काम करायचे आहेत, काही चांगलं शिक्षण तिथून माझं सुरू झालं होतं, त्यामुळे ते पुढे कंटिन्यू होत गेलं.
संतभूमी असलेल्या पैठण नगरीमध्ये आपण सी ए परीक्षा पास करणारे हे जवळपास तिसरे व्यक्ती आहात आणि यामुळे पैठणकरांना याचा खूप अभिमान वाटतो. अर्थात त्यांना या गोष्टीचं खूप मोठेपण वाटतं. याबद्दल आपलं काय म्हणणं आहे?
खरं तर ईश्वर कृपेने आणि सर्वांच्या आशीर्वादाने मी सी ए परीक्षेत पास झालो आणि या स सर्वांच्या म्हणजे सुरुवातीपासूनच सर्वांच्या सहवासात राह राह राहिल्यामुळे आणि सर्वांच्या मार्गदर्शनामुळेच मी इथपर्यंत पोहोचू शकलो. ते म्हणतात ना का आपला सहवास जसा असतो तसंच आपण बनत जातो. तर सुरुवातीपासूनच माझ्या घरच्यांमध्ये जे एन्व्हायरमेंट होतं ते भक्तिपूर्ण एन्व्हायरमेंट आणि थोडं डिवोशनल एन्व्हायरमेंट वगैरे होतं, त्याच्यामुळे लहानपणापासूनच आम्ही त्या दिशेने होत गेलो. आणि पुढे जाऊन माझे मित्र, माझा मित्रपरिवार आणि बाकी ऑफिस परिवार वगैरे पण आम्हाला तसेच भेटले. त्यामुळे लहानपणापासूनच आणि मोठे झाल्यानंतरही असेच मनामध्ये रोवले गेले आणि पुढे सी ए करण्यासाठी हे प्रोत्साहित याच्यामुळे मला प्रोत्साहन मिळाले.
आपले खूप खूप आभार. संभाजीनगर समाचारच्या वतीने आपल्या भावी भावी आयु आयुष्यासाठी आम्ही खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
धन्यवाद.